नाही नाही, पुन्हा नाही बाई.
आमचं बाळ एवढं का रडतंय हाच तुम्ही विचार करत असणार, पण आज होता आमच्या बाळाचा 16 संस्कारांपैकी एक असणारा कर्णभेद संस्कार. त्यासाठी आम्ही सकाळी सकाळी निघालो होतो माझ्या बाळाच्या मामाच्या घरी, जिथं माझी बायको आणि बाळ आता माहेरची सुट्टी एन्जॉय करत आहे. जेव्हापासून आमचा कान्हा जन्माला आलाय तेव्हापासून दर हप्त्याला मी सासरवाडीला पळत असतो. पुत्रमोह काय असतो हे समजण्यासाठी बाप व्हावं लागतं आणि बाळाची ओढ काय असते हे फक्त वडीलच सांगू शकतात. बाळाची एक झलक मिळताच पूर्ण हप्त्याचं टेन्शन आणि थकवा निघून जातो आणि म्हणूनच दर हप्त्याला आम्ही बाळाला भेटण्यासाठी जात असतो माझ्या सासरवाडीला. आज योगायोग असा की आज आमच्या बाळाचे कर्णभेद संस्कार पण होणार होते. कर्णभेद संस्कार म्हणजे बाळाचे कान टोचणं आणि त्यासाठी आम्ही निघालो होतो सोनाराच्या दुकानामध्ये, जे पायलच्या घरापासून अगदी जवळच होतं. जनरली बाळ जन्माला आल्यापासून 16व्या दिवसानंतर कान टोचले जातात आणि आमच्या बाळाला 16 दिवस झालेले. कर्णभेद संस्कार हा सोन्याच्या बाळीने केला जातो आणि त्यासोबत एक खोबऱ्याची वाटी घेऊन जावी लागते. तिच्यामध्ये सोन्याची बाळी अशी बुडवली जाते आणि बाळाचा कान टोचला जातो. जशी जशी सोनारीन काकू कानाचे कान टोचण्याची तयारी करत होते तसे तसे पायलच्या आणि माझ्या चेहऱ्यावरले एक्सप्रेशन बदलत होते. आईवडिलांना आपलं बाळ रडताना बिलकुल बघवत नाही आणि बाळ रडायला लागलं की मनामध्ये असं कसतरीच होत असतं. शेवटी सोनारीन काकूंनी कानाच्या कानामध्ये खसकन सोन्याची बाळी घुसवली आणि कानाने एकच टाहो फोडला. एवढं रडताना मी कानाला पहिल्यांदाच बघितलं होतं आणि दुसऱ्या कानाची वेळ आली तेव्हा पण कानाने आणखीच जास्त मोठ्याने रडायला सुरुवात केली. कानाचं रडणं हे मनाला हेलावून सोडणारं होतं, पण हिंदू धर्मानुसार चालत आलेल्या रूढी परंपरा आम्हाला फॉलो करायला खूप आवडतं. म्हणून येताना आम्ही पायलला घेऊन येत नव्हतो, कारण आम्हाला असं वाटलं की आम्ही बाळाला सांभाळून घेऊ. पण जेव्हा त्याचे कान टोचले आणि तो रडायचं थांबेनाच तेव्हा आम्हाला कळालं की एक आईची किंमत काय असते आणि बाळासाठी जे आई करू शकते ते कोणीच करू शकत नाही. कानाची दृष्ट काढली आणि त्यानंतर आम्ही कानासोबत शेवटच्या मोमेंट्स एन्जॉय केल्या, कारण आता आम्हाला निघायचं होतं हप्ताभरासाठी आपली डेली लाईफ जगण्यासाठी. कानाच्या कर्णभेद संस्कारचा पूर्ण ब्लॉग बघण्यासाठी स्वप्नील जाधव ब्लॉग्स या चॅनलला व्हिजिट करा. तिथं तुम्हाला आमचे सर्व मोठे ब्लॉग्स बघायला भेटतील. भेटूया पुढच्या मिनी ब्लॉगमध्ये.